नमस्कार मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या मिडल ईस्ट भेटीबद्दल. पण यावेळेस ट्रम्प काही घेण्यासाठी मिडल ईस्टला जात नाहीयेत, तर शांती आणण्यासाठी जात आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. मिडल ईस्ट म्हणजेच इस्रायल आणि इजिप्त. तिथे ट्रम्प आता मिस्टर पीस प्रेसिडेंट म्हणून पोहोचत आहेत. डोनाल्ड ट्रम्प आज रात्री दोन ते तीन वाजेदरम्यान इस्रायलच्या संसद नेसेटमध्ये भाषण देणार आहेत. तेथे त्यांचे स्वागत एक शांतिदूत म्हणून होणार आहे, कारण त्यांनी तोडला आहे एक दीर्घ संघर्ष इस्रायल आणि गाझा यांच्यातला चाललेला. या संघर्षात अठ्ठेचाळीस लोक बंधक बनवले गेले आहेत. त्यापैकी वीस अजूनही जिवंत असल्याचे मानले जात आहेत आणि त्या बंधकाच्या सुटकेसाठी ट्रम्प यांची भूमिका बजावली आहे. गाझा आता पुन्हा उभं राहणार आहे ट्रम्पच्या वीस सूत्रीय शांती आराखड्यामुळे. शांती आराखड्याचे मुख्य मुद्दे: गाझामध्ये टेरर फ्री झोन तयार होणार, रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट जवळपास बावन्न अब्ज डॉलरचा खर्च, इस्रायली फोर्सेस मागे हटतील, हमास सर्व बंधकांना सोडवेल. वीस देश या शांतता परिषदेत सहभागी होणार, ज्यामध्ये सौदी, कतार, तुर्की, फ्रान्स आणि भारत यांचाही समावेश आहे. भारताच्या वतीने कीर्तिवर्धन सिंह हे परिषदेतील प्रतिनिधी असतील. राजकीय विश्लेषणाचा टोन. या सगळ्या घडामोडीत एक राजकीय अर्थ लपलेला आहे. ट्रम्प पुन्हा एकदा शांतीचा हिरो म्हणून जगासमोर मांडू पाहत आहेत, कारण त्यांच्या दबावाखाली इस्रायल, गाझा आणि मुस्लिम देश हे सर्व एका टेबलावर बसले आहेत. पण प्रश्न आहे, हे किती शा किती शां हे शांती किती दिवस टिकेल? हमास खरंच मान्य करेल का सर्व अटी, की पुन्हा एकदा संघर्षाचे ढग दाटतील? आज सोमवारी गाझा आणि इस्रायल दरम्यानच्या बंधकाची अदलाबदल होणार आहे आणि जर हा करार यशस्वी झाला तर ट्रम्प इतिहासात नोंदले जातील मिस्टर पीस प्रेसिडेंट म्हणून. परंतु काही तज्ज्ञांचा इशारा आहे, ट्रम्पसाठी इजिप्तची भेट धोकादायक ठरू शकते. अमेरिकेच्या सुरक्षा यंत्रणेने सर्व तयारी केली असेल. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.